हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. हा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. हा पाहिन श्रीमुखावडीने, पाहिन श्रीमुखावडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
या ठिकाणी भंडारा होत असतो आणि या भंडाऱ्याला भंडाऱ्यासाठी आदबत असताना ही सर्व व्यवस्था या ठिकाणी रोज करण्यात येत असते. या ठिकाणी स्वयंसेवक आदबत असताना सर्व आज मांडवगण फराटा येथे ही बाळूमामाची जी पालखी आहे, ही पालखी आज या ठिकाणी मुक्कामी आहे.
हॅलो
तीन दिवस, ह्या तीन दिवसाचा उपक्रम कार्यक्रम हा सुरू आहे.
थोडस मॉनिटर
या ठिकाणी
हे राम.
भक्तगण हे येत आहेत.
Hello hello hello.